दत्तनगर येथील सिटूच्या मध्यवर्ती कार्यालयात नारायणराव आडम बंद गिरणी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं मेळावा घेण्यात आला.
रविवारी चौदा जुलै रोजी सीटूच्या दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात नारायणराव आडम बंद गिरणी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं बजरंग गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली बंद गिरणी कामगारांचा मेळावा पार पडला. सोलापूरच्या आर्थिक जडणघडणीत भरीव योगदान देणाऱ्या गिरणी कामगारांच्या वारसांना विस्थापित होऊ देणार नाही आणि त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून देण्याचा विडा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी बंद गिरणी कामगारांच्या मेळाव्यात उचलला. यावेळी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख, नलिनी कलबुर्गी यांनी मेळाव्याला संबोधित केलं. यावेळी व्यासपीठावर युसुफ शेख मेजर, संजय ओंकार, रवी घेंट्याल, किशोर मेहता आदींची उपस्थिती होती. मेळाव्याचं प्रास्ताविक युसुफ शेख मेजर यांनी तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन बापू साबळे यांनी केलं.